नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारी सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, राज्यातील महत्त्वाच्या राजकीय पक्षांना सर्वात मोठा दणका. महाराष्ट्रात सगळीकडेच खळबळ, कार्यकर्त्यांचा तीव्र संताप. महाराष्ट्रामध्ये तब्बल 9 राजकीय पक्षांची मान्यता रद्द, चिन्हही टाकलं काढून, पक्षही दिला फेकून. मित्रांनो, निवडणूक आयोगाने दिलाय सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय, तर भारतीय जनता पार्टीसह शिंदे गटाला देखील सर्वात मोठा धक्का. बघूया कोणकोणत्या राजकीय पक्षांची अखेर झाली मान्यता रद्द आणि त्यांना निवडणूक लढवण्यावर केली बंदी. मित्रांनो, कायमची बंदी. सविस्तर अपडेट. देशाच्या राजकारणामध्ये मित्रांनो खूप मोठी घडामोड सध्या घडून आली आहे. निवडणूक आयोगाची मोठी कारवाई, महाराष्ट्रातील या राजकीय पक्षांची नोंदणी रद्द, त्यांचं चिन्हही रद्द, निवडणूक लढवण्यासाठी कायमची बंदी, लाईफ टाईम बंदी. बघूया सविस्तर अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारी. मित्रांनो, गेल्या कित्येक वर्षापासून निवडणूक आयोगांवरती सगळेच पक्ष जोरदार ताशेरे ओढत होते. त्यामध्ये महाराष्ट्रातील शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस, निवडणूक आयोगावरती EVM बद्दल मोठमोठे आक्षेप घेत होते. इकडे मात्र शिंदे गटाला आणि भारतीय जनता पार्टीला निवडणूक आयोगाने खूप मोठ्या चांगल्या प्रकारे चिन्ह आणि पक्ष देऊन टाकलं होतं. त्यानंतरही मित्रांनो अशी कारवाई का होते आणि कुणावरती झाली कारवाई, बघूया सविस्तर अपडेट. राज्यातील निवडणूक आयोगाने मोठा निर्णय घेत देशभरातली तब्बल 334 राजकीय पक्षांची मान्यता रद्द केली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील 9 पक्षांचा त्यामध्ये समावेश आहे. राज्यातील कोणकोणते पक्ष आहेत ते आपण बघूया. निवडणूक आयोगाने काही महिन्यापूर्वी पक्षांची चौकशी करण्याचे निर्देश दिले होते. त्यामध्ये काही पक्ष निवडणूक आयोगाच्या नियमांचे पालन न करत नसल्याचे समोर आले होते. त्यामुळे पक्षांचे अस्तित्व संपवत त्यांची मान्यता रद्द, त्यांचं चिन्हही काढून टाकण्याचे आज आदेश देण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील मान्यता रद्द झालेल्या राजकीय पक्षांमध्ये Awami Vikas League, Indian Milan Party of India, Navbharat Democratic Party, Bahujan Rayat Party, Bharatiya Sangram Parishad, Lok Party of India, Yuva Shakti Sangathan, Navbahujan Samaj Party, People's Guardian या 9 पक्षांचा समावेश आहे. या पक्षांचं चिन्ह, या पक्षांचं नाव सगळे काढून घेतल्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ आहे. यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेने देखील नाव आणि चिन्ह काढून घेणार का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागले. आगामी पुढच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय गोंधळावरती सर्वात मोठा निकाल येतोय. त्या पार्श्वभूमीवरती या 9 पक्षांचा निकाल लागणं खूप महत्त्वाची काळजी होती. मित्रांनो, आपणास काय वाटते, आपण प्रतिक्रिया द्या. आपण जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करा. शिवसैनिक, जय महाराष्ट्र.